एक प्रश्न सातत्याने महाराष्ट्रामध्ये मला पडतो, मला वाटतं तो तुम्हाला सुद्धा सतत पडत असला पाहिजे. काय आहे तो प्रश्न? तो प्रश्न आहे, शरद पवारांना राजकारणातून का संपवायचे आहे किंवा भारतीय जनता पार्टी शरद पवारांचं महाराष्ट्रातलं राजकीय अस्तित्व का संपवू पाहत आहे? अशी कुठली गोष्ट आहे की sharadpawar आणि त्यांचं राजकीय अस्तित्व महाराष्ट्रातलं संपल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचा हेतू साध्य होणार नाही किंवा भारतीय जनता पार्टीच्या पोटामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जी गोष्ट दडून बसली आहे ती बाहेर येणार नाही? त्या महत्त्वाच्या विषयावर मी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, राजकारणामध्ये दोन पार्ट्या एकमेकांच्या विरोधामध्ये लढत असतात, दोन विचारधारा एकमेकांच्या विरोधामध्ये लढत असतात आणि कोण जिंकतं, कोण हारतं, कुणाचं सरकार येतं, कुणाचं सरकार पडतं किंवा काही लोक सरकारमधून बाहेर जातात. लोकशाहीमध्ये जय पराजय किंवा हार आणि जीत हे लोकशाहीचं सौंदर्य आहे. लोकांचा तो हक्क आणि अधिकार आहे की कोणाला सत्तेवर बसवायचं, कोणाला सत्तेवर बसवायचं नाही, ज्याला बसवलंय त्याला किती दिवस बसवायचं आणि दुसऱ्याला पुन्हा संधी द्यायची का नाही, काय करायचं, ही सगळं लोकशाहीमध्ये जनता ठरवत असते. परंतु भारतीय जनता पार्टीला मात्र महाराष्ट्रामध्ये राजकारण करताना केवळ सत्ताच मिळवायची आहे का? केवळ सरकारच स्थापन करायचं आहे का? केवळ महाराष्ट्रातल्या विविध संस्थांवर त्यांचं राज्य निर्माण निर्माण करायचं आहे का? तर मला वाटतं हे तर सगळं करायचं आहेच आहे. याशिवाय sharadpawar नावाचा महाराष्ट्रातला आजचा पुरोगामी विचार संपवायचा आहे. मित्रांनो, या महाराष्ट्राचा इतिहास खूप मोठा आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांनी आपल्या समृद्ध विचारांनी हा महाराष्ट्र घडवलाय. अनेक संतांनी महंतांनी या महाराष्ट्राच्या वैचारिकतेला एक उंची प्राप्त करून दिलेली आहे. अनेक लेखकांनी, अनेक विद्वानांनी या महाराष्ट्राच्या भूमीला बौद्धिकदृष्ट्या अत्यंत सुपीक करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून हे राष्ट्र हे महाराष्ट्र आहे. परंतु महाराष्ट्राचं हे वैभव, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, महाराष्ट्राचं पुरोगामित्व हे भारतीय जनता पार्टीला अजिबात आवडत नाही किंवा भारतीय जनता पार्टीच्या गणितामध्ये या सगळ्या गोष्टी बसत नाहीत. भारतीय जनता पार्टीच्या गणितामध्ये मनुस्मृती बसते, भारतीय जनता पार्टीच्या गणितामध्ये हिंदुत्व बसतं, भारतीय जनता पार्टीच्या गणितामध्ये तोडफोड बसते, भारतीय जनता पार्टीच्या गणितामध्ये राज्याचे राज्य राज्य वैचारिक न राहता ते बौद्धिकदृष्ट्या दिवाळखोर झालं पाहिजे आणि आंधळेपणानं आपल्या पाठीमागं येणारा एक समूह राज्यामध्ये आंधळा समूह निर्माण झाला पाहिजे, अशा पद्धतीची भारतीय जनता पार्टीची विचारधारा आहे. भले ते या विचारधारेला राष्ट्राच्या हिताची विचारधारा म्हणत असतील, परंतु ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्र एक राज्य असं आहे की भारतीय जनता पार्टीचा हा जो मनुवादी विचार आहे हा विचार महाराष्ट्रामध्ये रुजणं कठीण आहे. काही प्रमाणामध्ये रुजवण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी जरूर झाला आहे भारतीय जनता पार्टीचा, परंतु पूर्णपणाने तो महाराष्ट्रामध्ये रुजणं कठीण आहे. त्यांच्या त्या रुजविण्याच्या प्रक्रियेमधला सर्वात मोठा जर अडथळा कुठला असेल तर ते आहेत sharadpawar. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला खास करून devendrafadnavis यांना शरद पवारांचं राजकीय अस्तित्व संपवायचं आहे आणि त्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत असतात. देवेंद्र फडणवीसांचं आणि महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीचं किंवा देशातल्या भारतीय जनता पार्टीचं, देशातली दिल्लीची भारतीय जनता पार्टी जेव्हा महाराष्ट्राकडे बघते तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर sharadpawar हा चेहरा येतो आणि शरद पवारांचं अस्तित्व, राजकीय अस्तित्व संपल्याशिवाय महाराष्ट्र आपल्या मताप्रमाणे हाकता येणार नाही अशी खंत त्यांच्या मनामध्ये होते. आणि मग काय वाटेल ते करून शरद पवारांचं राजकीय अस्तित्व संपलं पाहिजे आणि संपवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत अशी भारतीय जनता पार्टीची भूमिका होऊन बसते. शरद पवारांना संपवण्याचा म्हणजे त्यांच्या राजकीय विचाराला संपवण्याचा विडा देवेंद्र फडणवीसांनी उचललेला आहे. गेल्या दहा वर्षापासून आपण सातत्याने महाराष्ट्रामध्ये बघतो आहोत की देवेंद्र फडणवीस एकीकडे मुख्यमंत्री म्हणून काम करतात, दुसरीकडे उपमुख्यमंत्री म्हणून काम करतात, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते म्हणून सुद्धा ते सातत्याने काम करतात. परंतु हे सगळं करत असताना sharadpawar हे त्यांचं टार्गेट असतं आणि शरद पवारांवर वारंवार राजकीय हल्ले करणे, शरद पवारांचा पक्ष तोडणे, शरद पवारांची घरं फोडणे, शरद पवारांच्या घरातूनच शरद पवारांना कसा विरोध उभा करता येईल तो विरोध उभा करण्याचा प्रयत्न करणे आणि मग त्यासाठी मग ईडी, सीबीआय काय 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 सगळ्या यंत्रणेचा वापर करणे, या सगळ्या गोष्टी सातत्याने देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये करत आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष त्यांनी फोडलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष फोडून त्यांचं समाधान झालं नाही तर शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांना Baramati मधून पराभूत करण्यासाठी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांना Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये उभा करण्यामध्ये आणि घरामध्येच मोठं भांडण लावण्यामध्ये devendrafadnavis यशस्वी झालेले आहेत. आणि त्यांना असं वाटतं की Baramati मध्ये सुप्रिया सुळे जर पराभूत झाल्या तर शरद पवारांचं जे राजकीय वलय किंवा राजकीय अस्तित्व आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, ते आता संपून जाईल. परंतु महाराष्ट्र हा भलेही भलेही महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीला एखाद वेळी मतदान करून सत्तेवर विराजमान करत असेल, भलेही मी भलेही याचा शब्द वापरला, एक बदल हवा आहे म्हणून ते करत असतील, परंतु महाराष्ट्र शरद पवाराला कधी नाकारत नाही. कारण गेल्या पन्नास वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी जे योगदान दिलेलं आहे, महाराष्ट्राच्या जे काम केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये जो विचार, यशवंतराव चव्हाणांचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, राजर्षी शाहू महाराजांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार, हा विचार रुजवण्यासाठी पवारांनी जे कष्टाने मेहनत घेतली किंवा स्वतःच्या आयुष्यामध्ये सुद्धा पुरोगामित्व पूर्णपणे अंगारून ज्या पद्धतीचं जीवन त्यांनी जगलेलं आहे, हा महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय. आणि महाराष्ट्र हा शेवटी अगदी सगळ्या गोष्टी अगदी संपल्या आणि महाराष्ट्राला जर प्रश्न विचारला की अखेर महाराष्ट्रामध्ये तुम्ही शेवटी मानता कुणाला, त्या तेव्हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मुखामध्ये शिव, शाहू, फुले आणि आंबेडकर हेच नाव शेवटी येईल. याशिवाय इतर नावं जी आता महाराष्ट्राच्या मुखामध्ये जबरदस्तीनं कोंबण्याचा प्रयत्न सुरू आहे, ते भलेही स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा वेळ मारून नेण्यासाठी किंवा राजकीय फायद्या तोट्यासाठी ते जरूर उच्चारत असतील, परंतु त्यांच्या गळ्यातून खाली त्यांच्या पोटात मात्र ते बाहेरचं नाव कुठलंही जात नाही. महाराष्ट्र म्हटलं की शिव, शाहू, फुले, आंबेडकर हीच नावं राहतात. आणि राजकारणामध्ये राजकारणामध्ये पहिल्या क्रमांकावर असलेलं नाव हे महाराष्ट्रामध्ये आजही शरदचंद्र पवार हेच आहे. आणि ह्या शरदचंद्र पवार नावाचा महाराष्ट्रातला पुरोगामी विचार संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टी रात्रंदिवस कामाला लागलेली आहे. आता लोकसभा निवडणूक आहे, लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून शरद पवारांना कसं जेरीला आणता येईल, त्यांना कसा त्रास देता येईल, त्याचा तर प्रयत्न सुरू आहे. पण लोक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्याची चर्चा न करता, बेरोजगारीची चर्चा न करता, महागाईची चर्चा न करता, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची चर्चा न करता, सुशिक्षित बेरोजगारांच्या प्रश्नांची चर्चा न करता आपण केवळ शरद पवार आणि शरद पवारांमुळे महाराष्ट्राचं कसं नुकसान झालं अशा पद्धतीच्या खोट्या गोष्टी वारंवार लोकांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा लोकांना आता कळायला लागलेलं आहे, महाराष्ट्रातल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला कळायला लागलेलं आहे की शरद पवार ही फार मोठी हस्ती आहे आणि त्यांना संपवण्यासाठी दिल्लीपासून ते गल्लीपर्यंतची एक मोठी यंत्रणा भारतीय जनता पार्टीने कामाला लावलेली आहे. कारण भारतीय जनता पार्टीला व्यक्ती म्हणून शरद पवारांना नसेल, परंतु विचार म्हणून शरद पवारांना संपवल्याशिवाय त्यांचं जे मनुवादी विचाराची पेरणी महाराष्ट्रामध्ये करायची आहे, महाराष्ट्राच्या या सुपीक जमिनीमध्ये, महाराष्ट्राच्या या समृद्ध जमिनीमध्ये मनुवादी विचाराची पेरणी करण्याच्या उद्देशाने sharadpawar नावाचा पुरोगामी विचार संपवण्याचा घाट पूर्णपणे devendrafadnaviसांनी आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीने घातलेला आहे. निवडणुकीमध्ये या गोष्टीची चर्चा होत नाही. निवडणुकीमध्ये लोक साधारणपणे मतदान करताना भावनेत येऊन मतदान करतात. लोकांना भावनिकदृष्ट्या भडकावणं अत्यंत सोपं असतं किंवा लोकांच्या जो लोकांचा जो मेंदू आहे किंवा बुद्धी आहे, ही बुद्धी कशी हरण करता येईल, त्यांना एक वेगळाच वळण किंवा मार्ग दाखवून याचा प्रयत्न राजकीय नेते फार वारंवार करत असतात. परंतु जेव्हा आपण महाराष्ट्र म्हणून विचार करतो, महाराष्ट्राची विचारधारा म्हणून आपण जेव्हा विचार करतो, महाराष्ट्रातल्या थोर महापुरुषांनी घालून दिलेल्या चौकटीचा आपण जेव्हा विचार करतो, त्यांनी आपल्याला दाखवलेल्या मार्गाचा जेव्हा आपण विचार करतो, तर अशा मार्गावरून चालण्याचा प्रयत्न करणाऱ्या शरद पवारांना संपवण्याचा भारतीय जनता पार्टीचा दाव आता पूर्णपणे उघडा पडत चाललेला आहे. जेव्हा त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली तेव्हा आणि आज ज्या पद्धतीनं Baramati मध्ये त्यांच्या घरामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न सुरू आहे, तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या पोटामध्ये नेमकं काय आहे हे आता उघडं पडलेलं आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता हा पुरोगामी विचाराचा हा जो ठेवा आहे शरद पवारांच्या रूपाने आज महाराष्ट्रामध्ये, हा ठेवा जतन करण्यासाठी महाराष्ट्र केव्हाही पुढे आल्याशिवाय राहणार नाही. भलेही संपूर्ण महाराष्ट्र एखाद्या विषयामध्ये, एखाद्या प्रकरणामध्ये, एखाद्या निर्णयामध्ये शरद पवारांना शिव्या घालत असला तरी महाराष्ट्राचा हा पुरोगामी विचार जेव्हा लोकांच्या नजरेसमोर येईल आणि या विचाराला जपण्याची वेळ आली आहे असं जेव्हा महाराष्ट्रातल्या नागरिकाला वाटेल तेव्हा प्रत्येकजण sharadpawar नावाचा हा पुरोगामी विचाराचा दीपस्तंभ जपण्यासाठी सातत्याने प्रयत्नच करेल. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टींवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.